आहात, आपण प्रामाणिक आहात, आपल्याला हरण्याची भीती नाही. मेलो तरी जग जाहीर होऊ आणि हरलो तरी जग जाहीर होऊ, आम्हाला त्याची काही चिंता पडली नाही. म्हटलं एका दादाला फोन केला, म्हटलं असं किती दिवस जगायचं, आम्हाला बच्चू कडूची भेट करून द्या. तर त्या दादाने, बच्चू कडू राज्यमंत्री होते, सरळ माझ्या घरी घेऊन आले आणि बच्चू कडू सरांनी एकदम ती परिस्थिती पाहिली. बापरे, एवढे दुश्मन, पोरी एवढ्या मोठ्या घरात, एवढे लांब शेती, म्हणजे कशा जगते. तर ते बोलले कशा जगते, आणि नेहमी सर्वांना जसं वाटते की ती मोठी आहे माझी लहान बहीण आणि मी लहान आहे, असंच त्यांनाही वाटलं. तर ते म्हणाले नंतर डोक्यावर हात ठेवून की तुम्हाला कोणाची काय भीती आहे, तुम्ही दुर्गेचा अवतार आहात, झाशीच्या राणी आहात. आणि त्यावेळेस आमच्या खचलेल्या मनाला पुन्हा 100 हत्तीचं बळ आलं आणि पुन्हा आम्ही जोमाने आमची सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याच्या आधीच आमची ABP माझा आली, ABP माझाने दखल घेतली, पूर्ण जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये फेमस होऊन गेलो होतो. अशा अशा मुली आहेत, शिक्षित आहेत, शेती करते, लोक फार त्यांच्यावर अन्याय करते, त्यांना कोणी साथ देत नाही. तर ABP माझाने दखल घेतली, बरेच लोक शेतामध्ये सत्कार करायला आले. तर मी सांगतो आम्हाला सत्कार बित्कार समजे नाही, आपण कुणाचे सत्कार पाहिले नाही, आम्हाला ते वाण वाटणी, संक्रांत, दिवाळी काही जमत नाही, आपलं सगळं शेतात. म्हणजे अशी परिस्थिती असते की कधी कधी की खिचडीचा गंज चुलीवर असताना माकड घेऊन पाहिजे आमचा तो, म्हणजे अशी पण परिस्थिती आहे. तर एका काकाचा फोन आला अमरावतीवरून, म्हणे तुम्ही फार चांगलं काम करताय, आम्ही तुमचा सत्कार करतोय. आता आम्हाला वाटलं चांगलं काम केल्यावर मारपीट होते, अवहेलना होते, म्हणून सत्कार कसं काय करते. त्यांना म्हटलं आम्ही चांगलं काम करत नाही, शेती करतो म्हणे, म्हणूनच सत्कार करतो. आणि त्यांनी येऊन आमच्या शेतामध्ये खूप छान सत्कार केला, बापरे आम्हाला वेगळंच वाटलं. आणि तेव्हापासून परत उभारी आली. आजपर्यंत आमच्या आयुष्यात आम्हाला कधीच वाटत नाही की आम्ही झोपलेलो असेल किंवा जेवलेलो असेल, आम्ही एनी टाईम चालूच आहेत. प्रत्येक वेळेस आम्ही चालूच असतो, म्हणजे कंटिन्यू आमचं काम चालू असते. रात्री बेरात्री पाणी ओलणं काय सगळे कामं, माझी लहान बहीण स्वतः फवारा मारते, स्वतः आम्ही बगीच्याला पाणी ओलतो. बरेच वेळा पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये असं आहे की आमचा माल लगेच खपत नाही, म्हणजे त्यांना वाटते यांना पाडून मारायचं, स्वस्तात भेटेल. आम्ही त्याच्यातून पर्याय काढतो की गावात खपला नाही ना आमचे संत्र, मग आम्ही कॉटन नागपूरला नेणार तोडताड करून. म्हणजे आम्ही माल विकण्यात फार पटाईत आहे, त्याची अवहेलना, मालाची अवहेलना होऊ देत नाही. आम्ही सांगतो सर्वांना आम्हाला पिकवता येते, आम्हाला खपवता येते. आणि हे सर्व करता करता बरेच सत्कार पुरस्कार झाले. रुपालीताई चाकणकरच्या हस्ते आम्हाला आदर्श महिला पुरस्कार भेटला. अण्णा हजारेंच्या राळेगण सिद्धीमध्ये नारी शक्ती पुरस्कार भेटला, रणरागिणी पुरस्कार भेटला, बरेच सत्कार पुरस्कार व्हायला गेले. आणि पुरस्कार म्हणजे काय असते तर ते कौतुकाची थाप आहे आपल्या पाठीवर, आपल्या कार्याची पावती आहेत. आणि सत्कार पुरस्कार वेगळं काही नाही. आतापर्यंत असं वाटते की आपल्याकडे कोणी पाहत नव्हतं, आता मात्र नेहमी जाणीव असते आपल्याकडे पाहणारे लोक आहेत, आपण काम नीट केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही मग कंटिन्यू सातत्य देऊन आमचे कामं करत असतो.
एवढंच नाही तर कुणाचंही कर्ज आमच्या अंगावर नाही. वडिलांचं कर्ज होतं, वडिलांनी बरेच कर्ज करायचे आमच्या पाठोपाठ. एका एका दुकानात जाऊन विचारलं आमच्या वडिलांचं कर्ज आहे का. आमची इच्छा होती आमचे वडील त्यांच्या मरणानंतर ऋणात जाऊ नये. एवढंच नाही, महाराष्ट्र बँकेचं 52,000 कर्ज पण फेडलं, घर बांधलं, दोन बहिणीचे तीन बहिणीचे लग्न केले, बहिणींच्या डिलिव्हऱ्या झाल्या, बहिणींचे प्रॉब्लेम असायचे तेही सॉल्व्ह केले. आमच्या दोघीच्या खांद्यावर बरीच जिम्मेदारी आली. पण देवाने म्हणा, मी फार अध्यात्माशी जुळलेली आहे. 2008मध्ये मी बद्री केदार धाम वगैरे रामेश्वरम करून आली, हनुमानजीची सेवक आहोत. तर इतक्या संकटात म्हणजे जीवघेणे हमले झाले, पण देवाने आम्हाला ढळू दिलं नाही कधी, आम्हाला म्हणजे आमचं निराश नाराज होऊ दिलं नाही. बरेच लोक आत्महत्या करते, आम्हाला त्यांच्यावर हसायला येतं, असं कसं काय होऊ शकतं. कारण आमच्या आईचा संघर्ष आम्ही पाहिला आहे. तिला खायला सापडत नव्हतं. नेहमी आमची आई आम्हाला आठवते. आम्ही जेव्हा पाणी ओलतो रात्री तर आम्हाला सीमेवरचे जवान आठवते, पाकिस्तान बॉर्डरवरचे. जसं आम्ही लपून असतो, आम्ही फिरत असतो, म्हणजे आम्ही एका ठिकाणी कधी झोपत नाही, मुली असल्यामुळं याला त्याला आम्हाला दिसता येत नाही, तर नेहमी सीमेवरचे जवान आठवते. एक वेळा तर अशी झाली आयडिया, अशी झाली गोष्ट की आम्ही दोघी बहिणी एका ठिकाणी बसलो होतो पराठीमध्ये आणि एक रुई दडदड आला आणि आमच्या डोक्यावरून शलांग मारून गेला. नंतर म्हटलं जर हा डोक्यावर पडला असता तर काय झालं असतं. रात्री आम्ही ते रानडुकरीसाठी रोईसाठी सुतळी बांब फोडत असतो आणि अचानक शेताच्या शेवटच्या कोपऱ्यावर गेलो आणि तिथे सुतळी बांब फोडला. आम्हाला माहीत नाही, वाघ निशाणा धरून होता, पट्टेदार वाघ, बऱ्याच जणांवर त्याने आघात घेतले. आणि मग तो पट्टेदार आम्ही फोडला, मोठमोठे सुतळी बांब फोडतो आणि त्या आवाजाने तो झल्लावला. बापरे, काही विचारू नका. शेर दिखने में मजा आता है, शेर सुनने में मजा आता है, असलियत में शेर दिखाई दिया तो चड्डी का वजन बढ़ जाता है. तो विचारू नका. आम्ही दोघी बहिणी फक्त चाबीची पर्स आणि मोबाईल घेऊन घरी 8 किलोमीटर पळत आलो आणि जंगलातून आलो. जंगल 2-2.5 किलोमीटरचं आहे. आणि त्यावेळेस सुचते आपल्याला, प्रेझेन्स ऑफ माइंड असते, समय सूचकता असते, काय करावं. घरी आल्यावर वाटते अरे आपण आपलं मरण स्वतः डोळ्याने पाहिलं. आणि परत दुसऱ्या दिवशी नव्या उमेदीने आम्ही तयार होत असतो. एक वेळेस 50 फुटावरच वाघ होता, पण चांगला होता तो. त्याने आदल्या दिवशी सांबरची शिकार केली, त्याच्यामुळं काही केलं नाही.